नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आजच्या या मंथनच्या लाईव्ह क्लासमध्ये आपण वर्तुळ या घटकाचा अभ्यास करणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, वर्तुळ का तर कालच्या या कालच्या व्हिडिओमध्ये आपण कालच्या लाईव्ह क्लासमध्ये त्रिकोण आणि त्रिकोणाचे जे काही प्रकार आहेत त्याची माहिती घेतलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळाची माहिती घेणार आहोत. तर पहा, बॅकग्राऊंड थोडं साईडला आवाज येत आहे, तर तरी देखील आपण हा आजचा क्लास कंटिन्यू करूयात. तर पहा, वर्तुळाचे जे काही मुख्य घटक आहेत, वर्तुळाचे जे मुख्य घटक आहेत त्याची माहिती आधी आपल्याला घ्यायचं आहे. तर हा आहे वर्तुळ. हा जो काही वर्तुळ असतो तो असंख्य बिंदूंनी बनलेला असतो. हा जो काही वर्तुळ असतो तो असंख्य बिंदूंनी बनलेला असतो आणि वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात? जीवा म्हणतात. वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला जीवा म्हणतात. तर हा असतो वर्तुळाचा केंद्र, वर्तुळ केंद्र. तर याला म्हणतात वर्तुळाचा केंद्र किंवा केंद्रबिंदू म्हणतात. आणि ज्या वेळेस हा जो काही जीवा आहे तर वर्तुळामध्ये असंख्य जीवा असतात. मग एक जीवा असते जी वर्तुळाच्या केंद्रातून जाते, म्हणजे वर्तुळाच्या दोन बिंदूंनाही जोडते आणि वर्तुळाच्या केंद्रातून देखील जाते ही जीवा. मग यामुळे काय होते, ती सगळ्यात मोठी जीवा होते आणि या सर्वात मोठ्या जीवेला वेगळे नाव आहे व्यास. तर या सर्वात मोठ्या जीवेला काय म्हणतात? व्यास म्हणतात. आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळातील कोणताही बिंदू यांना जोडणाऱ्या रेषेला म्हणतात त्रिज्या. यांना जोडणाऱ्या रेषेला म्हणतात त्रिज्या. मग पहा, या व्यासमध्ये पहा दोन त्रिज्या आहेत, इथे एक त्रिज्या आणि इथे एक त्रिज्या. मग त्रिज्या मध्ये याला रेडियस म्हणतात, आर म्हणजेच व्यास आहे ना तो दोन त्रिज्याने बनलेला आहे. व्यास जो असतो तो दोन त्रिज्याने बनलेला असतो आणि वर्तुळामध्ये असंख्य व्यास असतात. वर्तुळामध्ये असंख्य व्यास, असंख्य जीवा असतात. तर ही सगळी वर्तुळाची बेसिक माहिती आहे. तर पहा, आता कंपासच्या साहाय्याने आपण दिले त्रिज्येचे काढता येते. म्हणजे पहा, त्रिज्येचं माप घेऊन आपण कंपासच्या साहाय्याने वर्तुळ हे आपल्याला काढता होतो. मग हा जो काही केंद्र असतो त्यालाच वर्तुळ केंद्र असे म्हणतात. वर्तुळामध्ये एकच केंद्रबिंदू असतो, वर्तुळाला फक्त एकच केंद्रबिंदू असतो, असंख्य असंख्य व्यास असतात. आणि पहा, वर्तुळाचे केंद्र आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणाऱ्या रेषेला त्रिज्या म्हणतात. ओ एन ही त्रिज्या आहे, ओ एन ही त्रिज्या आहे. मग वर्तुळाच्या सर्व त्रिज्यांची लांबी समान असते. वर्तुळामध्ये कितीही त्रिज्या असेल तर त्यांची लांबी समान असते, म्हणून वर्तुळ आपण त्रिज्येच्या मापावरून हे काढू शकतो. त्रिज्या दिली असेल तर आपण वर्तुळ त्या त्रिज्येच्या मापाचं वर्तुळ आपण काढू शकतो.
आणि व्यास काय असते? त्रिज्येच्या दुप्पट असते. वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या व वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडास व्यास म्हणतात. तर पहा, आणि वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेस, कोणतेही दोन बिंदू जोडणाऱ्या रेषाखंडास काय म्हणतात? जीवा म्हणतात. आणि ही जी काही जीवा असते ती केंद्रातून देखील जाते, त्यामुळे ती सर्वात मोठी जीवा असते, म्हणून त्याला व्यास असे म्हणतात. आणि वर्तुळामध्ये असंख्य व्यास असतात. वर्तुळाच्या सर्व व्यासांची लांबी समान असते. प्रत्येक व्यास ही जीवा असते, कारण आपल्याला माहित आहे ही काय असते? जीवाच असते, फक्त ती केंद्रातून जाणारी जीवा असते. व्यास सर्वात जास्त लांबीची जीवा असते. तर हे दोन्ही पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. प्रत्येक व्यास ही काय असते? जीवाच असते, कारण मोठ्या जीवेलाच आपण काय म्हणतो? व्यास म्हणतो. आणि ती जी काही व्यास असते ती सर्वात जास्त लांबीची जीवाच असते. तर यावर आधारित प्रश्न हे परीक्षेमध्ये विचारले जातात, म्हणून आपल्याला बेसिक माहिती, गुणधर्म हे माहीत असणं गरजेचं आहे. त्यानंतर वर्तुळातील कोणतेही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडाचा आपण जीवा म्हणतो. मग पहा, इथे आकृतीमध्ये ए बी ही जीवा आहे आणि वर्तुळामध्ये सर्वात जास्त लांबीची जीवा म्हणजे व्यास. जीवा म्हणजे काय? व्यास. सर्वात जास्त लांबीची म्हणजेच काय? व्यास असणार आहे. तर आता पहा कंस, वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूमुळे वर्तुळाचे दोन भाग होतात. वर्तुळाच्या कोणत्याही दोन बिंदूमुळे पहा दोन भाग होतात. आणि पहा तर दोन्हीपैकी कोणता कंस निश्चितपणे समजण्यासाठी कंसाला तीन अक्षरी नाव देतात. दोन्हीपैकी कोणता कंस हे समजण्यासाठी आपल्याला त्याला तीन अक्षरी नावे द्यावी लागतात. मग पहा इथे क्यू आर आणि P S R, P Q R आणि पी एस आर. कारण जर आपण ह्या दोन बिंदूमुळे वर्तुळाचे दोन भाग होतात, पी आर पी आर असं जर म्हणलं तर आपल्याला ओळखता येणार की कोणता कंस, म्हणून इथे तीन अक्षरी नाव दिलं जातं, पी क्यू आर आणि पी एस आर असे हे कंस दोन होतात. वर्तुळाचा अंतर्भाग आणि वर्तुळ मिळून वर्तुळाचा क्षेत्र तयार होतो. वर्तुळाचा अंतर्भाग आणि वर्तुळ यांना मिळून वर्तुळ क्षेत्र म्हणतात. वर्तुळाच्या क्षेत्रामध्ये एक जीवा काढली असता जीवेमुळे वर्तुळ क्षेत्राचे दोन भाग होतात. वर्तुळामध्ये जर एखादी जीवा काढली तर त्या जीवेमुळे वर्तुळ क्षेत्राचे दोन भाग होतात आणि प्रत्येक भागास वर्तुळ खंड म्हणतात. आणि या प्रत्येक भागास काय म्हणतात? वर्तुळ खंड. अशा पद्धतीने हे छोटे छोटे गोष्टी आहेत ज्या आपल्याला चांगल्या प्रकारे समजले पाहिजेत, कारण यावर आधारित हे प्रश्न इथे पेपरमध्ये येतात. तर आता पहा कंस, तर पहा ओ केंद्र असलेल्या वर्तुळाचा कंस ए बी सी हा लघु कंस व ए डी सी हा विशाल कंस. तर आता ओ केंद्र असलेला हा वर्तुळ आहे आणि ए सी या जीवेमुळे त्याचे वर्तुळ क्षेत्राचे दोन भाग झालेले आहेत, म्हणजे त्याला वर्तुळ खंड म्हणतात. म्हणजे इथे पहा ए बी सी हा जो काही कंस तयार झाला, आता कंस काय पाहिला आपण इकडेच, तर हे आहे कंस. ए बी सी हा लहान कंस तयार झाला तर ए डी सी हा मोठा कंस झाला. म्हणजे पहा हे लहान आणि हे मोठा कंस तयार झाला. आणि त्यापैकी पहा प्रत्येक कंसाला अर्धवर्तुळ म्हणतात, प्रत्येक कंसाला अर्धवर्तुळ असं म्हणतात. तर हा जो काही मोठा कंस, तर इथे तुम्हाला माहिती दिलेली नाही, तर वर्तुळाचे पूर्ण कंस जे काही पूर्ण भाग आहेत त्याचं माप असतात तीनशे साठ अंश. आणि वर्तुळाचा जो काही मोठा कंस, जर लहान कंसाचं माप दिलं असेल तर तीनशे साठ मधून वजा करून आपण मोठ्या कंसाचं माप हे काढू शकतो. कारण पूर्ण भाग म्हणजेच काय असतं, पूर्ण कोन, आणि पूर्ण कोनाचं माप तर आपल्याला माहिती आहे तीनशे साठ अंश, तर ती माहिती इथे दिलेली नाही. त्यानंतर पहा वर्तुळावर आधारित काही सूत्रे आहेत. वर्तुळाचा व्यास, व्यास हा काय असतो वर्तुळाचा, त्रिज्येच्या दुप्पट असतं. म्हणून पहा वर्तुळाचे व्यासचं सूत्र काय बनतं, दोन आर. आर म्हणजेच काय, वर्तुळाची त्रिज्या. आरला इंग्लिशमध्ये, त्रिज्येला इंग्लिशमध्ये रेडियस म्हणतात. मग पहा आर अधिक आर मिळून काय होतं, डायमीटर. व्यासला इंग्लिशमध्ये डायमीटर म्हणतात. म्हणजेच डी is equal to काय सूत्र तयार झालं, two R, two times R. This diameter is equal to काय झालं सूत्र, टू टाइम्स आर झालं. मग पहा जर आपल्याला त्रिज्या दिली तर आपण व्यासाचं माप हे काढू शकतो गुणिले दोन करून. परंतु जर आपल्याला व्यास दिलं तर त्रिज्या कसं काढायचं, तर आर is equal to काय होणार, डी बाय टू, म्हणजे डायमीटर बाय टू. म्हणजे त्रिज्या काढायची असेल तर आपल्याला व्यासाचं माप दिलं असेल तर व्यासाच्या निमपट करायचं आहे, आणि त्रिज्या दिली आणि व्यास काढायचं असेल तर त्याच्या दुप्पट करायचं आहे. त्यानंतर वर्तुळाचा परिघाचं सूत्र, वर्तुळाचं परिघ, परिघ म्हणजे काय, तर कडेकडेच्या मापाची बेरीज. तर त्याचे सूत्र आहे two pi R, two pi R. तर इथे पायचं काय कॉन व्हॅल्यू कॉन्स्टंट असतं, ते असतं बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा, बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा. आणि वर्तुळाचा अर्ध परिघ, अर्ध परिघ, परिघ पूर्ण किती आहे, दोन पाय आर. वर्तुळाचा परिघाचं सूत्र काय आहे, टू पाय आर. मग आता अर्ध परिघ काढायचे आहे म्हणजेच भागिले दोन करायचे, हे दोन दोन कॅन्सल झाले की पाय आर सूत्र शिल्लक राहतं. मग पहा पाय आर, आरचा अर्थ काय इथे त्रिज्या, आणि पायची जी काही व्हॅल्यू आहे ती कॉन्स्टंट आहे बावीस छेद सात, आणि याचंच दशांश रूप आहे तीन पॉईंट चौदा. सातने बावीसला भाग घातला तर तीन पॉईंट चौदा उत्तर येतं. त्यानंतर वर्तुळाचे क्षेत्रफळ सूत्र आहे पाय आर स्क्वेअर, म्हणजे पायची व्हॅल्यू तिथे मांडायची आहे आणि आरचा वर्ग म्हणजे त्रिज्येचा दुप्पट, त्रिज्येचा वर्ग करायचा आहे, दुप्पट नाही वर्ग करायचा आहे. तर इथे वर्तुळाचं क्षेत्रफळ निघतं. आणि अर्धवर्तुळाची परिमिती, अर्धपरिघ, आता अर्धवर्तुळ याची परिमिती जर काढायची असेल तर पहा हा पूर्ण परिघ आहे. तर इथे परिघ आणि परिमिती हे दोन शब्दाचा अर्थ समजून घ्या.
तर पहा, आयताची परिमिती आणि चौरसाची परिमिती जे आपण सूत्र काढतो, चौरस चौरसाची परिमिती काढतो, याचाच अर्थ काय करतो आपण, कडेकडेच्या मापांची बेरीज करतो. चौरसाची परिमिती सूत्र काय, चार गुणिले बाजू, कारण चौरसाचे चारही बाजू सारखे असतात. आणि आयताचे परिमिती सूत्र काय असतं, दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी असतं, कारण आयतामध्ये दोन लांबी आणि दोन रुंदी असतात, म्हणून दोन लांबी अधिक दोन रुंदी म्हणजेच दोन गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी हे सूत्र तयार होतं. त्याचप्रमाणे वर्तुळाचं जे काही परिघ असतं त्याचं काय, ते काय असतं, परिमितीच असतं, म्हणजे कडेकडेच्या मापाची बेरीज. ते आता आधी आपण सूत्र पाहिलं two pi R, two pi R हे सूत्र पाहिलं, अर्ध व-, व-, वर्तुळाचं अर्ध परिघ पाहिलं, पाय आर भागले दोन केले की पाय आर राहतं. मग आता अर्धवर्तुळाची परिमिती पहा, हे अर्धवर्तुळ आहे, याची परिमिती काढायची आहे आपल्याला, म्हणजेच पहा याचे दोन भाग इथे होणार आहेत, याचे दोन भाग होणार आहेत, अशा प्रकारे हे अर्धवर्तुळ तयार होतं. मग आता याची परिमिती काढण्यासाठी आपल्याला काय करायचंय, परिघाचं हा पूर्ण परिघ त्याचा अर्धपरिघ राहिलं आणि अर्धपरिघ अधिक काय होणार आहे, हे व्यास, हे काय असतं, व्यास असतं ना, म्हणजे हे देखील आपल्याला यामध्ये मिळवावं लागतं. कारण पहा केंद्रबिंदूमधून जाणारं जी काही जीवा असते त्याला आपण व्यास म्हणतो, म्हणून अर्धपरिघामध्ये आपल्याला काय ॲड करावं लागतं, व्यास देखील ॲड करावं लागतं. म्हणजेच काय सूत्र तयार होतं अर्धपरिघाचं, अ, पाय आर हे अर्धपरिघाचं सूत्र आहे, टू पाय आर पूर्ण परिघाचं सूत्र आहे, पाय आर अर्धपरिघ अधिक two R, two times R किंवा डी, टू टाइम्स आर किंवा डी, कोणती व्हॅल्यू असेल ते आपलं त्यानुसार आपल्याला काढायचं आहे. तर पहा जरी डायमीटर म्हणजेच व्यास दिलं तरी देखील आपण हे सगळे व्हॅल्यू काढू शकतो, कारण डायमीटरचं निमपट केलं तर तिथे त्रिज्या निघतं, म्हणजेच व्यासाची निमपट केली तर आपल्याला त्रिज्या मिळते. तर अशा पद्धतीने या सूत्राचा वापर आपल्या प्रश्नामध्ये करायचा आहे. तर आज हे, यावर आधारित जे काही प्रश्न आहेत ते आता आपण सोडवणार आहोतच, तुमच्या लक्षात येईल की कसं याचा वापर करायचं. तर पहा हा लहान टॉपिक आहे म्हणून आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण करून होणार आहोत. तर आता उद्याच्या व्हिडिओमध्ये चौकोन आणि चौकोनाचे प्रकार त्याची माहिती घेणार आहोत विद्यार्थ्यांनो, म्हणून उद्याचा व्हिडिओ मिस नाही करायचा आहे. आजचा मिस भरपूर जणांनी केलेला आहे. तर पहा वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या व वर्तुळावरील दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडास काय म्हणतात? तर पहा वर्तुळाच्या केंद्रातून जाणाऱ्या व वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषाखंडास आपण काय म्हणतो, व्यास. केंद्रातून जाणारी आणि दोन बिंदूंना जोडणारी आपण व्यास म्हणतो, हो की नाही. त्यानंतर वर्तुळाचा व्यास पाच पॉईंट पाच सेमी असेल तर त्रिज्या किती सेमी असेल? वर्तुळाचा व्यास आपल्याला दिलेला आहे आणि आपल्याला त्रिज्या विचारली आहे. मग आपल्याला माहित आहे व्या त्रिज्या काय असते, व्यासाच्या निमपट असते. निमपट म्हणजे काय, निम्मी अर्धी, म्हणजे भागिले आपल्याला दोन करायचे. मग पहा बे दोन्ही चार, एक राहिलं पॉईंट आपल्याला घ्यायचंय, बे साती चौदा, एक राहिलं बे पाचे दहा, म्हणजे पहा किती आलेलं आहे, दोन पॉईंट पंच्याहत्तर सेमी, दोन पॉईंट पंच्याहत्तर सेमी, तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे.
याचं दुप्पट नाही करायचं आपल्याला. त्रिज्या दिली असेल तर आपल्याला दुप्पट करायचं आहे. त्रिज्या दिली असेल तर आणि व्यास काढायचा असेल तर व्यास आपल्याला दुप्पट असेल त्रिज्येच्या. त्यानंतर वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूमुळे होणाऱ्या भागास काय म्हणतात? कोणत्याही दोन बिंदूमुळे होणाऱ्या भागास काय म्हणतात? त्रिज्या, जीवा, व्यास का कंस? तर पहा हे आपल्याला कॉन्सेप्ट समजून घ्यायचं आहे. वर्तुळ आहे, वर्तुळातील कोणत्याही दोन बिंदूमुळे होणाऱ्या भागास काय म्हणतात? पहा हा भाग काय झाला? कंस. याला म्हणतात कंस. मग पहा कुठे दिलेलं आहे कंस? चार नंबरच्या पर्यायामध्ये हे असणार याचं योग्य उत्तर. वर्तुळाला केंद्रबिंदू असतात एक, दोन, तीन का नंतर? तर पहा कोणत्याही वर्तुळाला एक आणि एकच केंद्रबिंदू असतो, म्हणून आपल्याला एक नंबरच्याच पर्यायाला गोल करायचं आहे. त्यानंतर व्यास नेहमी त्रिज्येच्या असते. तर पहा व्यास काय म्हणलेलं आहे? त्रिज्येच्या निमपट, एकपट, दुप्पट, चौपट. व्यास म्हणजे मोठं, मोठं काय असतं? लहानाच्या दुप्पट असतं, म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट असते. व्यास ही नेहमी त्रिज्येच्या दुप्पट असते, तर त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते. हे दोन वाक्य आपल्याला लक्षातच ठेवायचे कायम. त्यानंतर वर्तुळाचा अंतर्भाग आणि वर्तुळ यांना मिळून काय म्हणतात? वर्तुळ, वर्तुळाचा अंतर्भाग आणि वर्तुळ यांना मिळून वर्तुळच म्हणाल का आपण? नाही. वर्तुळखंड, वर्तुळ क्षेत्र का वर्तुळ कंस? तर पहा यांना मिळून काय म्हणतात? वर्तुळ क्षेत्र. वर्तुळ खंड नाही तर वर्तुळ क्षेत्र असे म्हणतात. तीन नंबरचा पर्याय ते बरोबर असणार आहे. कारण पहा हा आहे वर्तुळाचा अंतर्भाग, हा आहे वर्तुळाचा अंतर्भाग आणि हे वर्तुळ यांना मिळून वर्तुळ क्षेत्र म्हणतात. त्यानंतर वर्तुळात सर्वात जास्त लांबीची जीवा म्हणजे, तर पहा वर्तुळामध्ये सर्वात जास्त लांबीची जीवा कोणती असते? जी वर्तुळ केंद्रातून जाते आणि ही काय असते? व्यास. आणि ही काय असते? व्यास. व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते आणि प्रत्येक व्यास काय असते? जीवाच असते. तर पहा इथे काय असणार योग्य तर व्यास. अगदी सोपा प्रश्न आहे. त्यानंतर एका वर्तुळाच्या वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी सतरा सेमी आहे. वर्तुळाच्या वर्तुळ केंद्रातून जाणारी जीवेची लांबी, तर पहा प्रश्नामध्ये आपल्याला थोडंसं शब्दामध्ये बदल केलेला आहे. वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेची लांबी म्हणलेलं आहे, म्हणजेच ही काय आहे? व्यासची लांबी आपल्याला दिलेली आहे. वर्तुळ केंद्रातून जाणारी जीवा म्हणजेच काय असते? व्यास. व्यासाची लांबी आपल्याला दिलेली आहे सतरा सेमी, तर वर्तुळाची त्रिज्या किती? म्हणजे सतराचं आपल्याला काय करायचं? निम्म करायचं आहे. मग पहा बे अट्टी सोळा, बे अट्टी सोळा एक राहतं, पॉईंट बे पाच दहा, म्हणजे आठ पॉईंट पाच येणार याचं उत्तर. बे आठ पॉईंट पाच येणार आहे उत्तर, कारण आठ पॉईंट पाचच्या दुप्पट सतरा होते. त्यानंतर सोबतच्या आकृतीमध्ये ए बी व्यास आहे. तर पहा आपल्याला आकृतीवरून कळतं, कारण वर्तुळाचा व्यास कोणाला म्हणतो आपण? वर्तुळ केंद्रातून जाणाऱ्या जीवेला म्हणतो. तर एकूण लघु कंस किती? तर आपल्याला विचारलंय एकूण लघु कंस किती आहेत.
तर इथे पहा विद्यार्थ्यांनो, हा आहे ए बी व्यास आणि इथे पहा हा डी आहे बिंदू आणि हे सी बिंदू आहे. मग आता लघु कंस पहा कसे तयार होतात. हा आहे काय ओ, इथे एक आणि त्यानंतर इथे दोन, तीन, पुन्हा पहा हे चार आणि हे पाच. अशा प्रकारे पाच इथे लघु कंस होतील, लहान कंस. आणि पहा हा जो काही ए डी बी आणि ए सी बी आहेत हे तर मोठे कंस आहेतच, दोन सारखे कंस आहेत म्हणून इथे पाचला टिक करावं लागेल. त्यानंतर वर्तुळातील दोन्ही कंस एकरूप असतील तर त्यांना काय म्हणतात? दोन्ही कंस जर एकरूप असतील तर त्यांना काय म्हणतात? वर्तुळखंड, वर्तुळ क्षेत्र, अर्धगोल का अर्धवर्तुळ? दोन्ही कंस जर एकरूप असतील, आता पहा हा कंस आणि हा कंस एकरूप आहे, मग यांना आपण काय म्हणू? वर्तुळखंड म्हणू का? नाही. क्षेत्र नाही. अर्धगोल का अर्धवर्तुळ? तर पहा यांना म्हणू आपण अर्धवर्तुळ. चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर अशा प्रकारे वर्तुळामधील महत्त्वाचे पॉईंट काय आहे? त्रिज्या आणि व्यास यांची यांचा परस्पर संबंध तो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. आणि हे काय महत्त्वाचे सूत्र ते दिले, तर इथे या सूत्रांचा तर काही वापर इथे झालेला नाही प्रश्नामध्ये, परीक्षेमध्ये येऊ शकतात. क्षेत्रफळ विचारू शकतात, अर्ध परिघ आणि परिघ आपल्याला विचारू शकतात, म्हणून हे सूत्र देखील आपल्याला पाठ ठेवायचे आहेत. अगदी सोपे सूत्र आहेत. वर्तुळाचा व्यास तर आपल्याला माहिती आहे, त्रिज्याच्या दुप्पट असतं म्हणून दोन आर, आणि यावरूनच आपल्याला व्या त्रिज्येचं सूत्र काढायचं आहे की व्यास भागिले दोन. वर्तुळाचा परिघ म्हणजे दोन पाय आर आणि अर्ध परिघ म्हणजे पाय आर, कारण अर्ध म्हणलं की भागिले दोन करतो, दोन दोन कॅन्सल होऊन पाय आर राहतात. क्षेत्रफळ म्हणजे पाय आर, इथे पाय आर तर इथे पाय आरचा वर्ग, आणि अर्धवर्तुळाची परिमिती म्हणजेच अर्धवर परिघ अधिक व्यास म्हणजेच पाय आर अधिक टू आर, पाय आर अधिक टू आर. मग इथे आर कॉमन घेऊन देखील आपण सूत्र बनवू शकतो की R in bracket pi plus two असं देखील म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने हे वर्तुळाचा छोटा पार्ट आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांनो. तर तर पहा हा जो काही वर्तुळाचा छोटासा टॉपिक होता तो आजच्या व्हिडिओमध्ये इथे पूर्ण झालेला आहे. जर पहा विद्यार्थ्यांनो अशा पद्धतीनं हे आपण पूर्ण केलं. थोडंसं नॉईज असल्यामुळे आज आपण लगेचच व्हिडिओ हा थांबवणार आहोत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण चौकोन आणि चौकोनाचे प्रकार याची माहिती घेणार आहोत आणि हे सगळे चौकोनाचे गुणधर्म आहेत ते समजून घेणार आहोत आणि त्याचे जे काही व्यवसाय आहेत ते देखील आपण उद्या पूर्ण करणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो आज आपण इथेच थांबूयात. तर आज संबोधचा जो काही पेपर होत होता तो झालेला आहे. काही काही ठिकाणी हा जिल्हास्तरीय ही संबोध गणिताचा पेपर आहे तो झालेला आहे. जर कोणाकडे त्याचे क्वेश्चन पेपर्स असतील, जर कोणाकडे क्वेश्चन पेपर असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला डी एम करायचं आहे. आपलं अकाउंट आहे स्कॉलरशिप अंडरस्कोर ट्वेंटी एट, तिथे मला डी एम करायचं आणि क्वेश्चन पेपर पाठवायचं आहे. तर त्याचं सोल्युशन देखील तुमच्यासाठी मी घेऊन येईन. कारण पहा हे आहे आपलं अकाउंट स्कॉलरशिप अंडरस्कोर ट्वेंटी. तर इथे मला डी एम करायचं आहे, तो पेपर मला तुमच्याकडे असेल तर तुम्ही मला सेंड करायचं आहे, कारण त्यामधील जे काही गणिताचे प्रश्न असतात ते देखील खूप महत्त्वाचे असतात, सिलेबसशी रिलेटेडच असतात, त्याचा देखील तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होईल. धन्यवाद.